गणेश मंडळाचा हर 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 हर.
पार्वती मध्ये शिव हर हर गणपती बाप्पा राजा आनंदीचा.
मुरुम शहरात पारंपरिक पद्धतीने रंगपंचमीचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. परंतु यंदा उन्हाच्या तीव्रतेमुळे दिवसभर शहरात शुकशुकाट दिसून आला. नागरिकांमधील उत्साह काहीसा मावळलेला दिसला, तर अनेक व्यापाऱ्यांनी आपली दुकाने दिवसभरात बंद ठेवली होती. किरकोळ दुकाने मात्र सुरू होती. त्यामुळे शहरात तुरळक हालचाल दिसून आली. सायंकाळी मात्र शहरातील विविध चौकांमध्ये तरुणाईने जल्लोष साजरा केला. डीजेच्या तालावर रंग खेळत नाच गाण्याची धूम उडाली. रंग बरसे भीगे चुनरवाली, बलम पिचकारी, जय जय शिवशंकर तसेच ढोली तारो ढोल बाजे यासह विविध गीतांवर तरुणाईने जल्लोषात थिरकण्याचा आनंद घेतला. चौका चौकात पाण्याने भरलेले मोठे ड्रम ठेवण्यात आले होते, ज्यातून एकमेकांवर रंगीत पाण्याचा वर्षाव करण्यात येत होता. याशिवाय दहीहंडीचा अनोखा खेळ रंगला. शहरातील तरुण मंडळी वेगवेगळ्या चौकांमध्ये फिरत दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करत होती. स्थानिक युवक मात्र बॅरलमध्ये भरलेले रंगीत पाणी त्यांच्या दिशेने उडवून त्यांना दहीहंडी फोडण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करत होते. या साऱ्यामुळे वातावरणात जल्लोषाची रंगत निर्माण झाली होती. उत्साहात झालेल्या या रंगपंचमी सोहळ्यात कुठलाही अनुचित प्रकार घडला नसल्याने पोलिसांनीही सुटकेचा श्वास घेतला. नागरिकांनी आनंदाने आणि शांततेत हा सण उत्साही वातावरणात साजरा केला. मुरुम शहर व परिसरातील सर्व प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करावे. धन्यवाद.